बिग बॉसच्या घरात काल जान्हवीनं पंढरीनाथ कांबळे यांच्या करिअरवर भाष्य केलं होतं. यावर आज ती रडताना दिसली. गार्डन एरियामध्ये बसली असताना पंढरीनाथ कांबळे तिच्या जवळ गेले. त्यांनी तिला विचारलं, काय झालं, का रडतीये? यावर जान्हवीनं पंढरीनाथ यांची माफी मागितली. मी काल एवढं बोलायला नको पाहिजे होतं, असं ती म्हणाली. यावर पंढरीनाथ म्हणाले, मी काल काही ऐकलं नाही तू काय बोलली, पण ओझरता कानावर ऐकायला आलं. यावर मी देवाला एकच प्रार्थना केली की हिला मोठी अभिनेत्री बनव आणि हिला स्टँड घेऊ दे की हा माणूस असेल तर मी काम करणार नाही. कारण मी एक काम करू शकतो की विचारू शकतो की कोण कोण आहे प्रोजेक्टमध्ये, तर जान्हवी किल्लेकर असेल तर मी काम करणार नाही बॉस. पण काय आहे ना, मी पण एक माणूस आहे, बाप आहे, भाऊ आहे, त्यामुळे ठीक आहे, फक्त शब्द सांभाळून वापर, बाकी काही नाही. हाच गेम आहे बाळा, असं म्हणत तिला सांत्वना दिली. यावेळी जान्हवी खूप रडताना दिसली. तर तुम्ही आजचा भाग पाहिलात का? पंढरीनाथ यांनी शांतपणे जान्हवीला समजावले आहे. पण पंढरीनाथ यांनी जान्हवीला माफ करावे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये सांगा.